पुण्यामध्ये वाहतूक कोंडी हा प्रश्न असताना खराब रस्ते हा देखील एक मोठा गंभीर प्रश्न मानला जातोय. आपण आता आहोत येरवड्याच्या ब्रिजवरती आणि आता मान्सून दाखल झालेला आहे आणि महापालिकेकडून जे दावे केले जात आहेत ते सपशेल फेल ठरत आहेत. काही दिवसांपूर्वी सिविक मिररनंच एक बातमी केली होती, या येरवडा ब्रिजला कुठेतरी भगदाड पडलं होतं आणि त्यानंतर प्रशासनाला जाग आली आणि या ब्रिजच्या डागडुजीचं काम जे आहे ते प्रशासनाकडून करण्यात आलं होतं. मात्र आता पुन्हा एकदा याच पुलावर लाईट अंडरचे जे बॉक्स आहेत, अंडरग्राऊंड असतात ते उघड्यावर पडल्याचं दिसून येत आहे आणि या पुलावर मोठ्या प्रमाणात वर्दळ जी आहे ती पाहायला मिळते आहे. काही ठिकाणी मेट्रोची कामं सुरू आहेत आणि त्या कामांमुळे जे आहेत काही रस्ते बंद करण्यात आलेत आणि त्यामुळे या पुलावरून जे आहे ती मोठ्या प्रमाणात वर्दळ होत असते आणि त्या सगळ्यामध्ये प्रशासनाचा जो कारभार आहे तो असा काहीसा दिसून येतोय. त्यामुळे प्रशासनावर एक मोठ्या प्रमाणात प्रश्नचिन्ह निर्माण होतं. तसंच आपण या फुटपाथवर आहोत आणि या फुटपाथवरून देखील मोठ्या प्रमाणात लोक चालत जात येत असताना दिसतात. मात्र आता पावसाळा जो आहे तो आलेला आहे आणि हे जे बॉक्सेस आहेत ते उघडे पडलेत. या बॉक्सेसमुळे काही अपघात झाला किंवा कोणाला काही दुखापत झाली किंवा शॉर्ट सर्किट झाला तर या सगळ्याला जबाबदार कोण, हा एकच प्रश्न आता निर्माण होतो. पुण्याहून आकांक्षा यादव, Civic Mirror.